नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सध्या खूपच ट्रेंडमध्ये असलेल्या हलक्या, एलिगंट आणि प्रत्येक वयोगटाला शोभून दिसणाऱ्या नंदिनी शिफॉन साड्या. जर तुम्हाला कमी बजेटमध्ये स्टायलिश आणि रिच लुक हवा असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही नंदिनी साडी खास शिफॉन फॅब्रिकमध्ये आहे, त्यामुळे साडी खूपच हलकी, सॉफ्ट आणि कॅरी करायला सोपी आहे. दिवसभर नेसली तरी अजिबात जड वाटत नाही. साडीवर केलेलं ShadowStoneWork खूप सुंदर आणि नजरेत भरणारं आहे. लाईटमध्ये ही साडी घातली की स्टोन्समुळे खूपच एलिगंट शाईन येते आणि लुक अजून उठून दिसतो. या साडीचा सगळ्यात खास भाग म्हणजे याचा CutworkBorder. Border इतका नीट्स आणि क्लासी आहे की साडीला प्रीमियम लुक मिळतो. साध्या फंक्शनपासून ते सण, पूजा, पार्टी किंवा किटी पार्टीसाठी ही साडी एकदम परफेक्ट आहे. ही साडी दिसायला खूपच रॉयल दिसते. या साडीसोबत मिळणारा ब्लाऊज स्टोनवर्कमध्ये आहे, त्यामुळे वेगळा ब्लाऊज शोधण्याची अजिबात गरज नाही. ब्लाऊज आणि साडीचा मॅचिंग खूपच सुंदर बसतो आणि पूर्ण लुक खूप ग्रेसफुल दिसतो. थोडं हेवी ज्वेलरी किंवा फक्त इयरिंग्स घातले तरी लुक कंप्लीट होतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किंमत. इतकी सुंदर, ट्रेंडिंग आणि स्टायलिश साडी तुम्हाला मिळते फक्त 450 रुपयांमध्ये. आजकाल अशा नंदिनी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत आणि कमी बजेटमध्ये बेस्ट ऑप्शन मानल्या जात आहेत. जर तुम्ही कॉलेजला जाणाऱ्या असाल, ऑफिससाठी काही वेगळं हवं असेल किंवा सण समारंभांसाठी एक सोपी पण क्लासी साडी शोधत असाल तर ही नंदिनी साडी नक्कीच तुमच्यासाठी बेस्ट चॉईस आहे. तर मंडळी, तुम्हाला या नंदिनी शिफॉन साड्या कशा वाटल्या ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणता रंग किंवा डिझाईन तुम्हाला जास्त आवडला तेही लिहायला विसरू नका. अशाच नवीन ट्रेंडिंग साड्या, ज्वेलरी आणि फॅशन अपडेटसाठी आमचं channel fashion and style like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर फॅशन व्हिडिओमध्ये. तुम्हाला या साडीमध्ये कोणता रंग जास्त आवडला आणि तुम्ही ही साडी कुठल्या फंक्शनसाठी नेसणं प्रेफर कराल हे कमेंट करून नक्की सांगा.